हॅलो नमस्कार, तुमचं मिनी ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले माझ्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तसं तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये रोजच चपाती भाकरी वगैरे असते आणि आता एक दोन चपात्या करून पण झाल्या होत्या आणि दोन तीन राहिल्या होत्या चपात्या बनवायच्या, भाकरी पण बनवायच्या होत्या. आणि आज संध्याकाळी अंडा अंड्याचं कालवण बनवायचं होतं आणि संचेसाठी अंडा मसाला करायचा होता. तर इथं बघू शकता मस्त अशी अंडी मी शिजवून घेतलीत आणि बॉयलरची अंडी कसं जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजतात आणि त्यातल्या त्यात कुकरला लावलं तर काय एक शिट्टी दिली आणि गॅस बंद केला की पटकन शिजतात. त्यामुळे मी सोयाबीन पण शिजवून घेतले, सोयाबीन शिजवून एका साईडला ठेवले, पिळून पण घेतले होते. आणि आता अंड्याचं चाललं होतं माझं वरचं कवच काढायचं काम. आणि इथं बघू शकता एका हातानेच काढते, एकदम इझी पटकन असं निघायला लागले. त्यातल्या त्यात देशी म्हणलं की पटकन निघत नाही, देशी अंड्याचं कसं ताजे वगैरे असतील तर मग किती पण छान व्यवस्थित शिजवा निघत नाहीत. तसं बॉयलरचं कसं पटकन निघतात, पण देशी अंडे खाल्लेली चांगले असतात आणि आता देशी मिळत नाहीत म्हणून काय झालं आहे ते खायला लागतात. तर इथं बघू शकता आता अंडी कसं संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये संध्याकाळचा स्वयंपाक थोडासा कमीच असतो आणि संध्याकाळचं मग सगळे म्हणले एकच अंडं खायचं आहे, त्यामुळं एक एक अंडं केलं होतं. आणि संचितला हे पण करायचं होतं, मसाला फ्राय पण करायचं होतं अंड्यामध्ये. आणि ते संचितला रस्सा वगैरे आवडत नाही, संचित बॉईल केलेले अंडे खातो आणि मसाला एक खातो आणि नंतर मग असं ऑमलेट, पोळी, भुर्जी असलं त्याला काही आवडत नाही, त्यामुळं असं बॉईल किंवा जास्त करून मसाला वगैरेच असं अंडा मसाला वगैरे करत असते. तर आता खोबरं कट करून घेतलं, कोथिंबीर आहे, लसूण आणि अद्रक वगैरे. मसाला पहिला बारीक करून घेते आणि एकदम सिंपल पद्धतीनं बनवते मी. कांदा टोमॅटोचा कसलाच नाही वापर केला. आता नेहमी असतंच कांदा टोमॅटो, चला म्हणलं आज फक्त खोबऱ्याचा वापर करूयात आणि जिरे पण वापरते. आता हे सगळा मसाला पटकन असा बारीक करून घ्यायचा. घरात आले होते थोडेसे पाहुणे, त्यामुळे मी त्यांना चहा पण ठेवला होता एका साईडला आणि चहा ठेवून इथं चालली होती स्वयंपाकाची पण तयारी. स्वयंपाकाला थोडा लेटच झाला होता. नॉनव्हेज म्हटलं की थोडा लेटच होतो करायचं, म्हणजे किती पण असं नॉनव्हेज थोडंसं असतं, म्हणजे माझं खूप असं म्हणजे काय म्हणतात जरा चटपटीत करत असते मी, तेल मसाले वगैरे जास्त असतात. नाहीतर रोजचं सिम्पल असं पटकन होतं. नॉनव्हेज चिकन मटन अंडी फिश असं काय असेल तर मग थोडा वेळच लागतो. चला आता मी अंडा मसाला किंवा अंड्याचं कालवण कसं बनवते ते तुम्हाला सांगते. तर कढईमध्ये आता तेल गरम करायला ठेवले. कढई छोटीचीच आहे आणि छोट्या कढईमध्ये आपलं तिघांना बास होतं आहे आणि नंतर सोयाबीन पण करायचे होते, त्यामुळं सगळ्यात पहिलं हेच केलं मी. म्हणलं पहिल्यांदा सगळ्यात पहिलं तसं तर मी चपात्या केल्या, भाकरी केल्या आणि नंतर आता मी अंड्याचं कालवण बनवते. तेल गरम झालं की तेजपत्ता घालायचा, तेजपत्ता नंतर खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक याची पेस्ट जे आता मी तुम्हाला दाखवलं होतं ते सगळं एकत्रच पाणी घालून वाटण केलं. खोबरं पण नाही भाजून घेतलं, त्यामुळे एकदम छान हिरवी अशी पेस्ट त्याची तयार झाली. ग्रीन ग्रीन कलर आला आहे त्याला. पेस्ट छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आणि मला कसं पाणी ओतून असं मसाला छान व्यवस्थित भाजून घ्यायची सवय आहे, त्यामुळं मी मसाला असा आणि तेल कसं तेलकट जास्त खात नाही, त्यामुळे तू बघू शकता कढईला असं म्हणजे असं तुम्हाला बघितल्यावर तेल खूप कमी असं वाटतंय, पण आमच्यासाठी हेच तेल खूप जास्त असतं. नंतर तुम्ही आता रस्सा ज्यावेळेस होईल ना तेव्हा तुम्हाला समजेल रश्श्यावर कट किती आला आहे.
आणि आमचा मसाला आहे तो तो छान असा बेडगी मिरची वगैरे टाकून केलेला आहे, त्यामुळं थोडं जरी तिखट वगैरे टाकलं ना तर कलर खूप जास्त येतो आणि एकदम लाल असा दिसतो. नंतर मसाला छान व्यवस्थित भाजला, दोन तीन वेळा पाणी ओतून मसाला छान भाजला. तेल सुटलं की नंतर त्याच्यामध्ये हळद, चटणी आणि चिकन मसाला घातला होता. आता अंडाचं अंडा मसाला पण मिळतो, पण अंडा मसाला शक्यतो नसतोच घरामध्ये, कारण कधी तर अंड्याचं कालवण वगैरे असतं, त्यामुळं अंडा मसाला वगैरे काय आणत नाही. त्यामुळे चिकन मसाला कधी पण घरात असतोच, त्यामुळे चिकन मसाला आणि सगळं व्यवस्थित घालायचं, मीठ पण घालायचं आणि छान व्यवस्थित मसाला अजून भाजून घ्यायचा. कोणत्या पण भाज्या असू द्या, ग्रेव्ही असू द्या, काय पण असू द्या, जे आपण जे वाटण आहे ना हे छान तेल सुटेपर्यंत भाजले की मग भाज्या एकदम छान होतात. नाहीतर हे वाटण जर नाही व्यवस्थित भाजलं, गडबड गडबड केली का मग ते कालवणावर कट पण येत नाही, सगळं कच्चं कच्चं होतं आणि मग ते कालवण चवीला पण लागत नाही. मग ते खाय पण असू द्या, पनीरची भाजी तर अजिबातच छान लागत नाही मसाला जर तुम्ही नीट नाही व्यवस्थित भाजला तर, आणि तरी कट पण येत नाही तुम्ही किती पण तेल घाला. त्यामुळे सगळं आहे तर मसाला भाजण्यावर आहे. मसाला खूप छान व्यवस्थित भाजून घ्यायचा. इथं बघू शकता मसाल्याने एकदम तेल सोडले. नंतर अंडे वगैरे मिक्स करायची, थोडंसं झाकण लावायचं आणि पाणी ओतायचं. आता मी कालवण करते, त्यामुळे कालवण कसं थोडंसं पातळच असतं. आता ग्रेव्ही वगैरे असेल तर थोडी घट्ट असते, पण मी कालवण करत होते त्यामुळे पाणी घातलं आणि इथं मस्त असं आपलं अंड्याचं कालवण आहे तर तयार झालेलं आहे. आणि आता त्याला कमी गॅसवर उकळी येऊ द्यायची. आता पाणी घातलं की गॅस कधीच फुल ठेवायचा नाही, नाहीतर होतं काय, त्याच्यात सगळा जो कट आलेला आहे त्यात सगळा कट गायब होतो. त्यामुळे कमी गॅसवर अगदी दहा पंधरा मिनटं कालवणाला छान व्यवस्थित शिजू द्यायचं आणि कालवण छान शिजलं की नंतर मग गॅस बंद करायचा. आता मी चहा वगैरे देऊन आली, चहा ठेवला होता आणि नंतर मग चहा देऊन आली का नंतर मग आता लगेचच सोयाबीन बनवायला घेतलं. आणि इथं बघू शकता सोयाबीन छान कांदा टोमॅटो असं टाकलं होतं आणि कढीपत्ता जिरे मोहरी टाकलं होतं. आणि जे सोयाबीन सुरुवातीला भाजले होते, भाजून शिजवले होते आणि पिळून घेऊन मग ते सोयाबीन मिक्स करायचं, थोडंसं पाणी ओतायचं आणि झाकण लावायचं एक पाच दहा मिनटं आणि मस्त असं आपलं साधं सिंपल. आता आजी तिखट वगैरे काही खात नाही, त्यामुळे मिठातलंच असतं त्यांना भाज्या, त्यामुळे एकदम सिंपल असं आपलं सोयाबीन झालेलं आहे. आता शॉर्ट व्हिडिओ पण येईल मी कसा बनवला आहे ते तुम्हाला बघायचं असेल तर. आणि हे झाले की नंतर मग बनवायचं होतं संचितला अंडा मसाला, त्यामुळे लगेचच तव्यामध्ये इथं बघू शकता अंडा मसाला बनवते. आता भांडी सगळीच घासायला होती त्यामुळे मी डोशा पॅनमध्ये बनवलं. तर संध्याकाळचं कसं होतं, सगळा स्वयंपाक वगैरे झाला की मग जेवणाची ताटं सोडली तर सगळी भांडी आहे तर घासायला येतात, त्यामुळे हे सगळं आता मग दुसरं काही नव्हतंच शिल्लक, त्यामुळे ह्या तव्यामध्ये बनवून घेतलं मी. तर इथं बघू शकता सोयाबीन आपलं तयार.